नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More आपले माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण संत तुकाराम महाराज यांच्या गाथ्यातील आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू या अभंगाबद्दल माहिती जाणून घेऊया. आपले शब्द हे हिरे असतातच, पण हिरे हे काच कापण्यासाठी वापरले जातात हेही लक्षात असू द्या. म्हणजेच सर्वच शब्दांना धार असते, मग ते सौम्य असू दे की तिखट. शब्दांचे तीर एकदा सुटले की ते परत येत नाहीत, पण त्यांचे परिणाम मात्र तीव्र असतात. म्हणूनच शब्द शब्द जपून वापरा. शब्द अनमोल असतात, ते कुठेही वाया घालवू नका. गरज असेल तिथे शब्द म्यान करा, म्हणजेच मौन पाळा. चला तर आपण संत तुकाराम महाराजांचा अभंग पूर्णपणे पाहूया. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. संत तुकाराम महाराज. मित्रांनो, संत तुकाराम महाराज म्हणतात, आमच्या घरी शब्दांची श्रीमंती आहे, शब्दांचेच धन घरात भरलेले आहे. त्यामुळे जनसामान्यांना आम्ही दुसरे कसले दान करणार? त्यामुळे संत तुकाराम साऱ्या समाजाला शब्दाचे धन वाटायला निघाले आहेत. कवी कल कुलगुरू केशवसुत शब्दांना विनंती करतात, शब्दानो मागुते या. प्रतिभावंत क लेखक कवीचा अर्थ शब्दांच्या पाठीवर स्वार होतो आणि थेट रसिक वाचकांच्या मनापर्यंत पोचतो. म्हणून तर शब्दांना भाषेचे माध्यम म्हणतात, भाषेचे वाहन म्हणतात. चला तर एका एका कडव्याचा अर्थ पाहूया. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. भावार्थ, आमचे घरी शब्दरूपी धन असून ते धन आमची रत्ने आहेत. जसे रत्न चमकदार असते, ते आपल्या तेजाने परिसर उजळून टाकते, तसे आमचे शब्दरूपी रत्ने ज्ञानरूपी तेज निर्माण करते. या शब्दरूप रत्नाचीच आम्ही प्रयत्नपूर्वक शस्त्रे करू.
शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. अर्थ, शब्द हे आमच्या जीवाचे जीवन आहे. शब्द हे धन असून तेच आम्ही जनलोकात वाटणार आहे. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देंची गौरव पूजा करू. अर्थ, तुकाराम महाराज म्हणतात की शब्द हा देव आहे. अशा शब्दरूपी देवाची पूजा आम्ही शब्दानेच गौरव करून करूया. तुकाराम महाराज शब्दास अनेक संबोध म्हणजे उपमा देतात. शब्द धन आहे, शब्द रत्न आहे, शब्द शस्त्रे आहे, शब्द जीवन आहे, शब्द गौरव आहे, शब्द पूजा आहे, शब्द देव आहे. म्हणून संत तुकाराम महाराज ज्ञान संपादन करण्याची विनंती करतात, वाचक होण्याची विनंती करतात. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.